नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण Police bharti दोन हजार चोवीससाठी अतिशय महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे कव्हर करणार आहोत, जे पोलीस भरतीसाठी अतिशय उपयुक्त असणार आहेत. आजचा आपला पार्ट असणार आहे दोनशे पाचवा. या पार्टमध्ये आपण बावीस आणि तेवीस डिसेंबर या दिवसाचे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे कव्हर करणार आहोत. मित्रांनो, सर्व प्रश्न हे अतिशय I am P असणार आहेत, एक्स्ट्रा माहिती देखील मी सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला पोलीस भरतीसाठी महत्त्वाचे प्रश्न तसेच महत्त्वाची माहिती ही प्राप्त होऊन जाईल. प्रश्न पहिलाच आहे, स्टार मार्क करून ठेवायचा आहे, प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर प्रश्न काय आहे, पुण्यातील लोहगाव विमानतळाला कोणाचे नाव हे <coughs> सॉरी तर पुण्यातील लोहगाव विमानतळाला कोणाचे नाव हे देण्यात येणार आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क, जगद्गुरू संत तुकाराम. तर जगद्गुरू संत तुकाराम यांचे नाव बघा पुण्यातील लोहगाव विमानतळाला देण्यात येणार आहे. आता हा नक्की विषय काय तर ते सांगतो. तर बघा, पुण्यातील जे काही लोहगाव विमानतळ आहे तर याला जगद्गुरू संत तुकाराम यांचे नाव देण्यात यावे यासाठी ठराव हा विधानसभेत सादर केला होता आणि त्यानंतर विधानसभेत बघा मंत्रिमंडळाने या जे काही ठराव आहे बघा तर त्याला मंजुरी दिली असून हा ठराव आता पुन्हा केंद्राकडे पाठवण्यात आला असून केंद्राची जेव्हा याला मंजुरी मिळेल त्यानंतर जगद्गुरू संत तुकाराम यांचे नाव बघा पुण्यातील लोहगाव विमानतळाला देण्यात येईल. सध्या विधानसभेत बघा मंजुरी मिळालेली आहे. आता विधानसभेत मंजुरी मिळाली असेल मिळाली आहे तर विधानसभेचे अध्यक्ष कोण आहेत? तर राहुल नार्वेकर हे विधानसभेचे सध्याचे अध्यक्ष आहेत, लक्षात ठेवायचं आहे. <coughs> सॉरी, दुसरा प्रश्न आहे, कुवेतचा सर्वोच्च पुरस्कार the order of मुगा मुबारक अल कबीर हा जो काही पुरस्कार आहे तर तो कोणास प्रदान करण्यात आलेला आहे? प्रश्न महत्त्वाचा, स्टार मार्क करून ठेवायचा आहे. तर कुवेतचा सर्वोच्च पुरस्कार कुठला आहे? तर the order of Mubarak Al Kabir. तर हा जो काही पुरस्कार आहे तो पर्याय ड नरेंद्र मोदी, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना बघा प्रदान करण्यात आलेला आहे. मित्रांनो, महत्त्वाचे पुरस्कार हे नरेंद्र मोदी यांना बघा दोन हजार चोवीसमध्ये मिळालेले आहेत. त्यांची जी काही चार पाच नावांची लिस्ट आहे बघा तर ती इथे आपण कव्हर केलेली आहे. आता हा जो काही पुरस्कार आहे कुवेतचा तर हा मोदींना मिळणारा कितवा पुरस्कार आहे? तर बघा विसावा. राष्ट्राकडून, एखाद्या राष्ट्राकडून मिळणारा आंतरराष्ट्रीय जो काही पुरस्कार आहे तर तो हा विसावा पुरस्कार आहे. नुकतंच विसाव्या पुरस्काराने बघा आतापर्यंत वीस पुरस्काराने बघा त्यांना सन्मानित करण्यात आलेले आहे. त्यामध्ये वेगवेगळ्या देशांचा संबंध आहे, जसा कुवेत झाला, नायजेरिया झाला, फिजी झाला, असे वेगवेगळ्या देशांचा संबंध आहे. आणि हा विसावा पुरस्कार नरेंद्र मोदी यांना आता प्रदान करण्यात आलेला आहे, जो The Order of Mubarak Al Kabeer हा पुरस्कार आहे. आता इथे प्रश्न कोणकोणते विचारले जातील ते आपण जरा घेऊया. आता एक तर विचारला जाईल, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना विसावा पुरस्कार हा कोणत्या देशाचा प्राप्त झाला? तर कुवेतचा. बघा, विसावा पुरस्कार हा कुवेतचा आहे. आतापर्यंत त्यांना वीस देशातील पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. दोन हजार चोवीसमध्ये बघा कोणकोणत्या देशांना देशांनी त्यांना सन्मानित केलेले आहे, तर ते देखील आपण इथे माहिती घेणार आहोत. पहिला आहे बघा डोमानिका. तर डोमानिका देशाने बघा त्यांना त्यांचा सर्वोच्च पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्याचं नाव आहे बघा डोमानिका अवॉर्ड ऑफ ऑनर. हा जो काही पुरस्कार आहे तर तो डोमानिकाचा आहे. आता देश आणि पुरस्कार घेऊया. त्यानंतर दुसरा गयाना. गयानाचा सर्वोच्च पुरस्कार आहे the order of excellence, या पुरस्काराने देखील त्यांना सन्मानित करण्यात आलेले आहे. त्यानंतर बार्बाडोस. तर बार्बाडोसचा पुरस्कार आहे बघा Honorary Order of Freedom of Barbados. त्यानंतर नायजेरियाचा पुरस्कार आहे बघा Grand Commander of the Order of the Niger हा नायजेरियाचा. त्यानंतर अमेरिकेत जागतिक शांतता पुरस्काराने देखील त्यांना सन्मानित करण्यात आलेले आहे. हे झाले बघा दोन हजार चोवीसचे महत्त्वाचे पुरस्कार. यामध्ये एकतर देश विचारले जातील किंवा पुरस्काराचे नाव आणि कोणास प्रदान करण्यात आला असं देखील विचारले जातील. तर देश बघा डोमानिका, गयाना, बार्बाडोस, त्यानंतर नायजेरिया आणि आता कुवेत, अशा पाच सहा देशांचे पुरस्कार हे दोन हजार चोवीसमध्ये बघा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मिळालेले आहेत. त्याचबरोबर बघा पहिला जो काही लता मंगेशकर पुरस्कार आहे तर तो कोणास प्रदान करण्यात आला होता? तर तो देखील बघा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनाच बघा प्रदान करण्यात आला होता पहिला लता मंगेशकर पुरस्कार, ज्याची सुरुवात बघा दोन हजार बावीस साली करण्यात आली होती. त्यानंतर पहिला शिवसन्मान पुरस्कार देखील <coughs> पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनाच बघा प्रदान करण्यात आलेला आहे. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. पुढचा प्रश्न देखील तेवढाच महत्त्वाचा आहे, याला देखील स्टार मार्क करून ठेवायचा आहे. तर महाराष्ट्रातील सदोतीसावा जिल्हा म्हणून कोणता जिल्हा नियोजित आहे किंवा प्रस्तावित आहे? तर पर्याय क उदगीर. तर उदगीर हा जो काही जिल्हा आहे तर तो महाराष्ट्रातील सदोतीसावा जिल्हा बनणार आहे. याची घोषणा ही सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस साली, सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये बघा याची घोषणा होऊ शकते आणि हा नियोजित आहे बघा महाराष्ट्रातील सदोतीसावा जिल्हा. आता इथे प्रश्न काय काय विचारले जाऊ शकतात ते देखील इथे आपण देखील कव्हर करणार आहोत. आता एकतर याची निर्मिती विचारली जाईल, तर महाराष्ट्रातील सदोतीसावा जिल्हा हा उदगीर नियोजित असून कोणत्या जिल्ह्यातून याची निर्मिती होणार आहे? तर नांदेड आणि लातूर.
नांदेड आणि लातूर या दोन जिल्ह्यांमधून बघा विभाजन करून उदगीर हा वेगळा जिल्हा आता निर्माण करण्यात येणार आहे, ज्याची घोषणा ही सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस साली करण्यात येणार आहे. आता इथे नांदेड एक लक्षात ठेवायचं, तर नांदेड या ठिकाणी बघा महाराष्ट्रातील तेरावे पोलीस आयुक्तालय बघा उभे करण्यात येणार आहे. कोठे? तर नांदेड या ठिकाणी. पहिले पोलीस आयुक्त कोण असणार आहेत नांदेडचे? तर शहाजी उमाप हे पहिले पोलीस आयुक्त असणार आहेत. हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. बघा एका प्रश्नामधून आपण वेगवेगळे महत्त्वाचे प्रश्न इथे रिव्हिजन म्हणून बघा कव्हर करत असो. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडत असेल तर चॅनलला लाईक देखील करायचा आहे आणि व्हिडिओला देखील लाईक करायचा आहे. आता यामध्ये तालुके कोणकोणते असणार आहेत? जो काही उदगीर जिल्हा निर्माण होणार आहे बघा महाराष्ट्रातील सदोतीसावा, तर यामध्ये तालुके कोणकोणते असणार आहेत तर त्याची देखील आपण माहिती घेणार आहोत. तर <clears throat> Udgir, Ahmadpur, Deoni, Jalkot, बाऱ्हाळी, लोहा, कंधार आणि मुदखेड हे महत्त्वाचे तालुके हे बघा उदगीर या जिल्ह्यामध्ये असणार आहेत. आता आर टी ओ क्रमांक विचारला तर उदगीरचा आर टी ओ क्रमांक आहे बघा एम एच पंचावन्न हा देखील विचारला जातो. त्यासाठी हे लक्षात ठेवायचं कारण सध्या ट्रेंडिंग मुद्दा आहे बघा, तर आर टी ओ क्रमांक देखील आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. आता त्यानंतर महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत छत्तीस जिल्हे होते. आता छत्तीसावा जिल्हा महाराष्ट्रातील शेवटचा जिल्हा आतापर्यंत कोणता होता? तर पालघर हा होता, पालघर, ज्याची घोषणा बघा दोन हजार चौदा साली करण्यात आली होती. दोन हजार चौदा साली पालघर हा महाराष्ट्रातील छत्तीसावा जिल्हा बनला होता. त्यानंतर आता महाराष्ट्रातील शेवटचा जिल्हा कोणता असणार आहे? तर उदगीर हा महाराष्ट्रातील सर्वात शेवटचा जिल्हा असणार आहे. कितवा? तर सदोतीसावा. छत्तीस वरून महाराष्ट्राची संख्या आता सदतीस होणार आहे. पोलीस आयुक्तालय तेरा होणार आहेत बघा, नांदेड पोलीस आयुक्तालय बनणार आहे. बारा होते, आता तेरावे नांदेड येथे बनणार आहे. आता महाराष्ट्राची स्थापना झाली होती बघा एक मे एकोणीसशे साठ साली. त्यावेळी महाराष्ट्रामध्ये फक्त सव्वीस जिल्हे होते. किती? सव्वीस जिल्हे होते. हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा कोणता? तर अहिल्यानगर हा महाराष्ट्रातील क्षेत्रफळानुसार सर्वात मोठा जिल्हा असून सर्वात लहान जिल्हा कोणता याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. भरपूर मित्र हे बघा कमेंटमध्ये उत्तर देत नाही, कृपया करून कमेंटमध्ये उत्तर देत जावा. पुढचा चौथा प्रश्न आहे, महाराष्ट्र मंत्रिमंडळातील पद व व्यक्ती याबाबतचा चुकीचा पर्याय निवडा. जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं काल, महाराष्ट्राचे मंत्रिमंडळ आपण काल व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत, परंतु काही महत्त्वाची माहिती ही द्यायची राहिली होती, तर ती माहिती इथे आपण कव्हर करणार आहोत. जे काही मंत्रिमंडळ विस्तार झाला आहे बघा त्याबद्दल महत्त्वाची माहिती ही आपण इथे कव्हर करणार आहोत. काल मंत्रिमंडळ आपण पाहिलेले आहे, आता आपण महत्त्वाचे मुद्दे इथे कव्हर करणार आहोत. चौथा प्रश्न देखील महत्त्वाचा आहे, स्टार मार्क करून ठेवा, कारण असे प्रश्न हे विचारले जातात. जवळपास एक ते दोन मार्कासाठी प्रश्न हे परीक्षेमध्ये आपल्याला पाहायला मिळतात.
हे सांगण्या अगोदर एक लक्षात आलं बघा, हा जो काही उदगीर जिल्हा आहे बघा तर तो मराठवाड्यातील कितवा जिल्हा होणार आहे? तर बघा मराठवाड्यातील नववा जिल्हा असणार आहे, नववा जिल्हा, हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आता प्रश्न होता महाराष्ट्रातील मंत्रिमंडळातील पद व व्यक्ती याबाबतचा चुकीचा पर्याय निवडा. आता याच्यामध्ये बघा क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, त्यानंतर कृषी मंत्री माणिकराव कोकाटे. आता हे तिन्ही ऑप्शन बरोबर आहेत बघा, तिन्ही ऑप्शन. आता यामध्ये चुकीचा कोणता आहे तर पर्याय ब, अर्थमंत्री एकनाथ शिंदे. आता अर्थमंत्री एकनाथ शिंदे नसून अर्थमंत्री आहेत बघा अजित पवार. कोण आहेत? अजित पवार. या व्यतिरिक्त कोणकोणते महत्त्वाचे पद हे परीक्षेमध्ये विचारले जातात तर ते आपण इथे कव्हर करणार आहोत. आता जसं की गृह, आता गृहमंत्री कोण आहेत? गृहमंत्री, तर गृहमंत्री महाराष्ट्राचे आहेत बघा देवेंद्र फडणवीस, हे देखील विचारले जातात. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण आहेत? एकना सॉरी देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. कितवे आहेत तर एकविसावे आहेत, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. उपमुख्यमंत्री महाराष्ट्रामध्ये दोन आहेत, अजित पवार आणि एकनाथ शिंदे. अर्थमंत्री आहेत अजित पवार. त्यानंतर नगर विकास मंत्री विचारले जातात, तर नगर विकास मंत्री कोण आहेत? एकनाथ शिंदे. महिला व बालविकास मंत्री कोण आहेत? आदिती तटकरे. महत्त्वाचे सांगतो बघा, जे परीक्षेमध्ये आतापर्यंत रिपीट झालेले आहेत तेच आपण इथे कव्हर करणार, जास्त काही घेत बसणार नाही आहोत. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, नगर विकास मंत्री एकनाथ शिंदे, महिला व बालविकास मंत्री आहेत आदिती तटकरे, सहकार मंत्री आहेत बाबासाहेब पाटील, पर्यटन मंत्री आहेत शंभूराज देसाई, उद्योग मंत्री आहेत उदय सामंत, शालेय शिक्षण मंत्री आहेत दादाजी भुसे, त्यानंतर वनमंत्री आहेत गणेश नाईक. एवढे महत्त्वाचे मंत्री जे काय आहेत बघा तर ते पोलीस भरतीमध्ये बघा रिपीट होत असतात. आता महत्त्वाची माहिती सांगायची राहिली होती तर बघा चार पाच दिवसांपूर्वी मंत्रिमंडळ हा विस्तार करण्यात आला आणि यामध्ये बघा एकोणचाळीस आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. महाराष्ट्रातील किती तर एकोणचाळीस आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. यामध्ये सर्वाधिक मंत्री कोणत्या पक्षाचे आहेत? आता माहिती आपण कव्हर करत आहोत बघा, जी राहिली होती तर ती माहिती आपण कव्हर करत आहोत. तर यामध्ये सर्वाधिक मंत्री हे बीजेपी पक्षाचे आहेत बघा, कोणत्या पक्षाचे आहेत तर बीजेपी पक्षाचे आहेत, बीजेपी. यामध्ये सर्वाधिक एकोणीस आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आहे, जे बघा बीजेपी पक्षाशी संबंधित आहेत. यामध्ये आता किती आमदार हे बघा राज्यमंत्री आहेत आणि किती आमदार कॅबिनेट मंत्री आहेत ते देखील आपल्याला इथे पाहायचं आहे. तर एकोणचाळीस आमदारांपैकी तेहतीस आमदारांनी कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतली असून सहा आमदारांनी राज्यमंत्रीपदाची शपथ घेतलेली आहे बघा, शपथ.
सहा आमदार राज्यमंत्री आणि तेहतीस आमदार हे कॅबिनेट मंत्री असे एकूण एकोणचाळीस आमदारांनी बघा मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे. यामध्ये सर्वाधिक बी जे पी एकोणीस, त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष आहे शिवसेना अकरा आणि तिसऱ्या क्रमांकाचा पक्ष आहे राष्ट्रवादी अजित पवार गट नऊ. यामध्ये सोळा कॅबिनेट मंत्री आणि तीन राज्यमंत्री असा एकोणीस मंत्री बी जे पीचे आहेत. अकरा मंत्र्यांमध्ये नऊ कॅबिनेट मंत्री आणि दोन राज्यमंत्री शिवसेना शिंदे गट. त्यानंतर राष्ट्रवादी शरद प अजित पवार गटामध्ये नऊ मंत्री, यामध्ये आठ कॅबिनेट मंत्री आणि एक राज्यमंत्री असा बघा हा फॉर्म्युला त्यांचा ठरलेला आहे. आता सर्वाधिक मंत्रीपद हे कोणत्या जिल्ह्याला मिळालेले आहेत असा देखील प्रश्न विचारला जातो. तर बघा सर्वाधिक मंत्रीपद हे चार सातारा जिल्ह्याला मिळाले आहेत बघा, सातारा जिल्ह्याला. एवढी माहिती आपण त्या प्रश्नामध्ये घेतलेली आहे जी परीक्षेमध्ये विचारली जाते. त्यानंतर पाचवा प्रश्न आहे अंडर नाईन्टीन अंडर नाईन्टीन महिला आशिया चषक टी ट्वेंटी स्पर्धा दोन हजार चोवीसचे विजेतेपद हे कोणी पटकावलेले आहे? तर पर्याय क आपल्या भारताने बघा अंडर नाईन्टीन महिला आशिया चषक टी ट्वेंटी स्पर्धा दोन हजार चोवीसचे विजेतेपद हे आपल्या भारताने पटकावलेले आहे. कोणाला परा कोणाचा पराभव करत? तर बांगलादेशचा पराभव करत. तर बांगलादेशचा पराभव करत अंडर नाईन्टीन महिला आशिया चषक टी ट्वेंटी स्पर्धा दोन हजार चोवीसचे विजेतेपद हे आपल्या भारताने पटकावलेलं आहे. आता इथे महत्त्वाचा एक प्रश्न विचारला जाऊ शकतो, तो देखील आपण कव्हर करून घेऊया. तर काही दिवसांपूर्वीच टी ट्वेंटी वर्ल्ड कप, महिलांचा टी ट्वेंटी वर्ल्ड कप हा पार पडला आणि याचे विजेतेपद कोणत्या देशाने पटकावले होते? तर न्यूझीलंड या देशाने पटकावले होते. कोणाला हरवत? तर दक्षिण आफ्रिकेला हरवत. दक्षिण आफ्रिकेला दक्षिण आफ्रिकेला हरवत न्यूझीलंड या देशाने बघा दोन हजार चोवीसचा जो काही टी ट्वेंटी वर्ल्ड कप पार पडला बघा महिलांचा, तर त्याचे विजेतेपद पटकावले होते. आता महिलांचा न्यूझीलंडने जिंकला, तर पुरुषांचा कोणी जिंकला होता? तर पुरुषांचा जिंकला होता बघा आपल्या भारताने जिंकला होता. कोणी? आपल्या भारताने. एक दिवसीय ऑस्ट्रेलियाने जिंकला होता बघा, ऑस्ट्रेलियाने दोन हजार तेवीस साली पार पडला होता आपल्या भारतामध्ये. पुढचा सहावा प्रश्न, राष्ट्रीय शेतकरी दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर पर्याय ब तेवीस डिसेंबर या दिवशी राष्ट्रीय शेतकरी दिवस हा जो काही महत्त्वाचा दिवस आहे बघा, तर तो साजरा करण्यात आला होता. आता हा दिवस कोणाच्या सन्मानार्थ साजरा करण्यात येतो? तर भारताचे पाचवे पंतप्रधान कोण होते? तर चौधरी चरण सिंह हे भारताचे पाचवे पंतप्रधान होते आणि यांच्या सन्मानार्थ देशामध्ये बघा राष्ट्रीय शेतकरी दिवस हा तेवीस डिसेंबर रोजी साजरा करण्यात येतो. कोणाच्या सन्मानार्थ? तर चौधरी चरण सिंह यांच्या सन्मानार्थ.
पुढचा सातवा प्रश्न आहे, जी एस टी परिषदेची पंचावन्नवी बैठक कोणत्या राज्यातील जैसलमेर या ठिकाणी पार पडली? तर पर्याय ड राजस्थान. तर राजस्थानमधील शहर आहे बघा जैसलमेर आणि याच ठिकाणी जी एस टी परिषदेची पंचावन्नवी बैठक ही नुकतंच पार पडलेली आहे. जी एस टी, आता जी एस टी म्हणजेच अर्थ. आता अर्थमंत्री कोण आहेत भारताचे? तर भारताचे अर्थमंत्री आहेत निर्मला सीतारामन हे भारताचे अर्थमंत्री असून महाराष्ट्राचे अर्थमंत्री आहेत अजित पवार. पुढचा आठवा प्रश्न आहे, अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या मुख्य सभागृहाला कोणाचे नाव देण्यात आलेले आहे? यावर बघा भरपूर प्रश्न प्रश्न झालेले आहेत, कोणताही प्रश्न विचारला जाऊ शकतो, त्यासाठी इथे देखील आपण महत्त्वाची माहिती कव्हर केली आहे जी रिव्हिजन मधून असणार आहेत. प्रत्येक वेळी आपण बघा एक्स्ट्रा माहिती घेत असतो आणि यामुळे काय होतं तर तुमची रिव्हिजन होत असते. त्यासाठी बघा या माहितीला कंटाळून जात जाऊ नका, कारण ही माहिती ही तुमच्यासाठीच असते आणि ती बघा रिव्हिजन म्हणून आपल्याला नीट लक्षात राहत असते. त्यासाठी बघा प्रत्येक प्रश्न असा संबंधित प्रश्न आला तर तिथे आपण माहिती घेत असतो. तर अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या मुख्य सभागृहाला काय म्हटलंय, मुख्य सभागृहाला कोणाचे नाव देण्यात आलेले आहे? तर इथे कन्फ्युजन होईल बघा, मुख्य सभागृह आणि परिसर, तर या दोन्ही ठिकाणाला बघा वेगवेगळी नावे देण्यात आलेली आहेत. आता मुख्य सभागृह विचारलेलं आहे तर मुख्य सभागृहाला पर्याय का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव देण्यात आलेले आहे. कशाला? तर अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन जे काही होणार आहे तर या ठिकाणी मुख्य सभागृह बघा आणि या मुख्य सभागृहाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव देण्यात आलेले आहे. मुख्य सभागृह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आता तो जो काही परिसर आहे बघा परिसर, तर त्या परिसराला कोणाचे नाव देण्यात आलेले आहे? तर बघा छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव देण्यात आलेले आहे अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या परिसराला. आता हे जे काही अठ्ठ्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आहे तर ते होणार कोणत्या ठिकाणी आहे, होणार कोणत्या ठिकाणी आहे? तर ते होणार आहे दिल्ली या ठिकाणी. कुठे? दिल्ली या ठिकाणी. आता याचे स्वागताध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर शरद पवार हे स्वागताध्यक्ष असून तारा भवाळकर ह्या अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्ष असणार आहेत. तारा भवाळकर. प्रश्न हा देखील विचारला जाऊ शकतो. आता पहिले आणि सत्त्याण्णवे, शहाण्णवे, पंच्याण्णवे असे चार महत्त्वाचे आहेत बघा साहित्य संमेलन, ते परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात, त्यासाठी ते देखील आपण कव्हर करणार आहोत. आता पहिले पार पडले होते पुणे या ठिकाणी, पुणे, त्याचे अध्यक्ष होते न्यायमूर्ती रानडे. आता ते कोणत्या वर्षी पार पडले होते तर याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. पंच्याण्णवे पार पडले होते लातूर उदगीर या ठिकाणी, याचे अध्यक्ष होते भारत सासने. त्यानंतर शहाण्णवे पार पडले होते वर्धा या ठिकाणी, ज्याचे अध्यक्ष होते नरेंद्र चपळगावकर. आणि सत्त्याण्णवे पार पडले होते अमळनेर या ठिकाणी, ज्याचे अध्यक्ष होते रवींद्र शोभने. यांना बघा विंदा करंदीकर जीवनगौरव पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलेले आहे. आणि आता अठ्ठ्याण्णवे पार पडणारे दिल्ली या ठिकाणी, ज्याचे अध्यक्ष असणार आहेत तारा भवाळकर. नवा प्रश्न आहे, भारतातील पहिला केबलवर आधारित रेल्वे पूल हा कोठे उभारण्यात आलेला आहे? तर पर्याय क जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशातील रियासी या ठिकाणी भारतातील पहिला केबलवर आधारित रेल्वे पूल हा उभारण्यात आलेला आहे. त्याचबरोबर बघा जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशामध्ये बघा जगातील सर्वात उंच रेल्वे पूल ज्याचं नाव आहे बघा चिनाब ब्रिज. चिनाब ब्रिज हा चिनाब नदीवर बांधण्यात आला असून हा जगातील सर्वात उंच रेल्वे पूल आहे आणि हा देखील जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशामध्ये बघा उभारण्यात आलेला आहे. याचबरोबर बघा महा भारतातील महत्त्वाचे जे काही ब्रिज आहेत बघा आता बनलेले आहेत तर ते देखील आपण इथे कव्हर करणार आहोत. आता भारतातील सर्वात लांब केबल स्टेड पूल, केबल स्टेड ब्रिज किंवा पूल हा कोणता? तर सुदर्शन सेतू हा भारतातील सर्वात लांब केबल स्टेड पूल आहे जो गुजरात राज्यामध्ये आहे बघा, गुजरात राज्यामध्ये. याचे काही दिवसांपूर्वीच लोकार्पण करण्यात आले. कोणत्या राज्यात आहे तर गुजरात. त्यानंतर मुंबई या ठिकाणी बघा भारतातील सर्वात लांब सागरी सेतू ज्याचं नाव आहे बघा अटल सेतू, तर हा मुंबई या ठिकाणी बघा तयार करण्यात आलेला आहे. भारतातील सर्वात लांब सागरी सेतू याला नाव कोणाचे देण्यात आले आहे? तर बघा अटल बिहारी वाजपेयी यांचे नाव देण्यात आले असून शॉर्टमध्ये त्याला आपण अटल सेतू म्हणतो आणि याचं उद्घाटन मुंबई या ठिकाणी करण्यात आले असून भारतातील अंडर वॉटर सी टनेल देखील मुंबई याच ठिकाणी बघा तयार होत आहे. पहिली अंडर वॉटर टनेल मेट्रो ही कोठे धावली याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. पुढचा दहावा प्रश्न आहे, इंडिया स्टेटस फॉरेस्ट रिपोर्ट दोन हजार तेवीस नुसार कोणत्या राज्यात सर्वाधिक वन व वृक्ष क्षेत्र आहे? याचं उत्तर तुम्हाला सर्वांना माहिती असेलच, तर पर्याय अ मध्य प्रदेश या राज्यामध्ये बघा सर्वाधिक वन व वृक्ष क्षेत्र आहे. पुढचा अकरावा प्रश्न आहे, डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये आंतरराष्ट्रीय निवडणूक पुरस्कार हा कोणास प्रदान करण्यात आला? तर पर्याय ब संतोष अजमेरा यांना बघा डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये आंतरराष्ट्रीय निवडणूक पुरस्कार हा प्रदान करण्यात आलेला आहे. भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? राजीव कुमार हे भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत.
पुढचा बारावा प्रश्न आहे, स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजेच एस बी आय, तर एस बी आयचे मॅनेजिंग डायरेक्टर म्हणजेच एम डी, तर मॅनेजिंग डायरेक्टर किंवा एम डी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय अ राममोहन राव अमारा. राममोहन राव अमारा यांची बघा मॅनेजिंग डायरेक्टरपदी कोणत्या बँकेच्या, तर स्टेट बँक ऑफ इंडियाच्या डायरेक्टर मॅनेजिंग डायरेक्टरपदी राममोहन राव अमारा यांची बघा निवड किंवा नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा तेरावा प्रश्न आहे, Bring It On by the Incredible Story of My Life हे आत्मचरित्र कोणाचे आहे? तर ते आहे बघा पर्याय अ दीपा मलिक. दीपा मलिक यांचे आत्मचरित्र आहे बघा Bring It On by the Incredible Story of My Life. पुढचा चौदावा प्रश्न आहे, पश्चिम बंगालने सुरू केलेली बांगलार बारी योजना कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर ती पर्याय ड घरकुल या क्षेत्राशी संबंधित आहे. ते प्रश्न काय विचारला जाईल, एक तर कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे किंवा पश्चिम बंगालने सॉरी बांगलार बारी योजना ही कोणत्या राज्य सरकारने सुरू केलेली योजना आहे? तर पश्चिम बंगाल राज्य सरकारने सुरू केलेली योजना आहे आणि ती घरकुलशी संबंधित आहे. आता पश्चिम बंगालने सुरू केलेली आहे तर पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री आहेत ममता बॅनर्जी. कोलकाता ही पश्चिम बंगालची राजधानी आहे. पुढचा पंधरावा प्रश्न, ईशान्य परिषदेचे बहात्तरावे अधिवेशन कोठे आयोजित करण्यात आले? तर पर्याय ब त्रिपुराची राजधानी आगरतळा या ठिकाणी बघा ईशान्य परिषदेचे बहात्तरावे अधिवेशन हे आयोजित करण्यात आले आहे. पुढचा सोळावा प्रश्न आहे, ओडिशातील कादंबिनी साहित्य अकादमीचा निलिमा राणी साहित्य पुरस्कार दोन हजार पंचवीस हा कोणाला जाहीर झालेला आहे? तर पर्याय क डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे यांना बघा ओडिशातील कादंबिनी साहित्य अकादमी निलिमा राणी साहित्य पुरस्कार दोन हजार पंचवीस हा जाहीर झालेला आहे. त्यानंतर पर्याय ब आणि पर्याय ड सूर्यबाला, तर सूर्यबाला यांना बघा चौतीसावा व्यास पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे, चौतीसाव्या व्यास पुरस्काराने. आणि पर्याय ड आहे डॉक्टर सुधीर रसाळ, तर यांना बघा दोन हजार चोवीसचा साहित्य अकादमी पुरस्कार हा बघा जाहीर झालेला आहे. दोन हजार चोवीसचा मराठीसाठीचा साहित्य अकादमी पुरस्कार हा कोणाचा जाहीर झालेला आहे? तर डॉक्टर सुधीर रसाळ. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे सोळा चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर केलेले आहेत, जे पोलीस भरतीसाठी बघा अतिशय उपयुक्त असणार आहेत. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचा आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.